बावीस एप्रिल लोक चहा प्यायला लागले, भेळ खात होते, जेवण करत होतं, कोणीतरी फोटोज घेत होतं, कोणी सेल्फी घेत होतं, कोणीतरी छान निसर्गरम्य वातावरण याच्यामध्ये आनंद घेत होतं, सुट्ट्यांचा अनुभव घेत होता. आणि तेवढ्यात एक हल्ला झाला ज्याला आपण भ्याड हल्ला म्हणू. आणि त्या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं की जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये जे टुरिस्ट होते, जे लोक पर्यटनासाठी गेले, तर त्यांच्यावरती तो भ्याड हल्ला करण्यात आला. आणि त्या ठिकाणी या अतिरेक्यांनी त्यांच्या नाव नव्हे, जात नव्हे, तर धर्म विचारून आणि त्या धर्माचं प्रमाण म्हणून त्यांना कलमा पड पडायला लावणे, त्याच्यानंतर नको त्या गोष्टी करायला लावणे आणि त्याच्यानंतर त्याचं आपण त्याला म्हणूया कॉन्फिगरेशन झाल्याच्या नंतर त्यांच्यावरती हल्ला करणे किंवा त्यांना सोडून देणे. तर असं जर आपण लक्षात घेतलं तर या नालायकांनी जवळपास अठ्ठावीस परिवार उद्ध्वस्त केली, अठ्ठावीस लोकांचे जीव घेतले. त्याच्यामध्ये तीन हे कोणी आर्मीतलं ऑफिसर होतं, कोणी इंटेलिजन्स ब्युरोचं ऑफिसर होतं, X Y Z X Y Z असे यांनी अठ्ठावीस लोकांचा बळी घेतला, अठ्ठावीस परिवार या ठिकाणी उघडी पाडली. तर या ठिकाणी जर आपण समजून घेतलं तर आताच अलीकडे पंतप्रधान मोदीजींनी सौदी अरेबियाचा त्यांचा जो दौरा होता तो सोडून तत्काळ या ठिकाणी ते भारतामध्ये आले आणि आल्या आल्या त्या ठिकाणी त्यांनी भेट दिली. आणि आताच जस्ट आपल्याला रिसेंट अपडेटनुसार कळतं की या केंद्रीय कॅबिनेट म्हणजे सेंट्रल कॅबिनेट कमिटीची एक बैठक घेण्यात आली, त्याच्यामध्ये काही ठोस निर्णय यामध्ये आपल्याला घेतलेले अलीकडे तरी पाहायला भेटत आहेत. त्याच्यामध्ये जर आपण लक्षात घेतलं तर काही महत्त्वाचे ठळक मुद्दे मी तुमच्या पुढे या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतो, पण तत्पूर्वी हा व्हिडिओ जे मी तुम्हाला याच्यामध्ये सांगणार आहे तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी तुमचा मित्र, तुमचा मार्गदर्शक ऋतुराज शिंदे आणि एक भारतीय म्हणून मी या ठिकाणी तुमच्या पुढे आलेलो आहे. आणि एक अत्यंत महत्त्वाची माहिती जी आता पुढे आपल्या भारतवासियांना सुद्धा ती नागरिकांना कळाली पाहिजे आणि स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा कोणत्या प्रकारची माहिती या रिलेटेड ही तुम्हाला अभ्यासायला येईल, ही माहिती असावी, ही एक ॲस्पिरंट्सला त्या दृष्टिकोनातून ही माहिती या ठिकाणी मी सादर करण्याचा प्रयत्न करतो. बघा, लक्षात घ्या की इथं आत्ताच केंद्रीय कॅबिनेट कमिटी जी आहे यांनी एक मीटिंग घेतली, ज्याच्यामध्ये अजित डोवाल साहेब होते, परराष्ट्र मंत्री, त्याच्यानंतर संरक्षण मंत्री, त्याच्यानंतर गृहमंत्री आणि दस्तूर खुद्द आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी. यामध्ये जर आपण लक्षात घेतलं तर त्याच्यामध्ये भारतीय पाकिस्तानी लोकांना तत्काळ अठ्ठेचाळीस तासांच्या आतमध्ये त्यांना भारत सोडण्यास या ठिकाणी भाग पाडलंय. त्यानंतर कुठल्याही पाकिस्तानी व्यक्तीला भारताचा व्हिसा देण्यास नकार देण्यात आलाय. त्यानंतर वाघा अटारी जी बॉर्डर आहे ती या ठिकाणी तत्काळ बंद करण्यात आलेली आहे आणि एक चिथावणी पाकिस्तानला देण्यात आली की जोपर्यंत तुम्ही या गोष्टीवरती आळा घालणार नाही या दहशतवादीच्या, तर तोपर्यंत मात्र याच्यावरती कुठलाच समझोता होणार नाही. आणि सगळ्यात लक्ष वेधून घेणारी जी गोष्ट आहे सध्या जगामध्ये, जगाच्या पाठीशी, जगाच्या बाबतीत जर आपण लक्षात घेतलं तर भारतामध्ये एक अशी गोष्ट घडली आहे, एक असा निर्णय घेण्यात आलाय की ज्यांनी सगळ्या गोष्टी सगळ्या बाबतीमध्ये लक्ष वेधलंय, ते म्हणजे सिंधू पाणी वाटप करार, ज्याला इंदस किंवा सिंधू वॉटर ट्रीटी म्हणून सुद्धा ओळखलं गेलंय. तर याचा एक आढावा मी तुमच्या पुढे देण्याचा प्रयत्न करतो. ओके, तर लक्षात घ्या, आता जर लक्षात घेतलं तर पासष्ट वर्षांपूर्वी म्हणजे एकोणीसशे साठ मध्ये एकोणीसशे साठ मध्ये भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान एक करार झाला होता. त्याच्यामध्ये जर भौगोलिकरित्या आपण पाहिलं तर भारतातून पाकिस्तानमध्ये काही नद्या जातात, तर त्याच्यामध्ये सिंधू आहे, झेलम आहे, चिनाब, रावी, बियास अशा सहा नद्या ह्या मुख प्रामुख्याने भारतातून ह्या पाकिस्तानमध्ये जातात. आणि त्या ठिकाणी भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचा लष्कर कमांड ज्याच्याकडे ह्या त्या त्यावेळेला ती सत्ता होती ती म्हणजे जनरल अय्यूब खान, या दोघांमध्ये हा करार झाला होता. आणि या करारामध्ये या ठिकाणी नमूद करण्यात आलं होतं की याचा उद्देश स्पष्ट करण्यात आला होता, सिंधू नदीच्या पाण्याच्या वाटपावरून भारत आणि पाकिस्तानमधील कोणतेही वाद शांतपणे ते सोडवले जावे. त्यानंतर पाणी कराराचा हा महत्वाचा उद्देश होता. त्यानंतर जर आपण लक्षात घेतलं तर हा जो करार आहे, ओके, या करारावरती स्वाक्षरी झाली आणि या कराराच्या मध्ये म्हणजे जी मध्यस्थी होती ही मात्र जागतिक बँकेने मध्यस्थी केलेली आपल्याला पाहायला भेटतं. आणि तेव्हापासून मग एकसष्ट चौसष्टचं युद्ध असेल भारत पाकिस्तानचं, त्याच्यानंतर एकाहत्तरचं युद्ध असेल, त्याच्यानंतर कारगिलचं युद्ध असेल, त्याच्यानंतर अलीकडे जरी आपण पाहिलं तर पठाणकोट किंवा पुलवामा अटॅक असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी झाल्या. पण मात्र कधीच सिंधू पाणी वाटप करार भारताने बंद करण्यात येईल असं या ठिकाणी किंवा या ठिकाणी भारताने जे आता पाऊल उचललंय ते म्हणजे सिंधू पाणी वाटप करार याला सस्पेन्शन या ठिकाणी त्याला दिलेलं आहे. ओके, म्हणजे आता जोपर्यंत पुढची पावलं ही ठोसपणे उचलली जात नाही तोपर्यंत मात्र हा करार पूर्णपणे सस्पेंड राहील. म्हणजे याचा अर्थ असाही आपल्याला घेतला जाऊ शकतो की भारतातून आता पाकिस्तानला कुठलंही पाणी या ठिकाणी दिलं जाणार नाही. कारण याचं महत्वाचं समजून घेतलं पाहिजे, जे सिंधू नदी ही प्रामुख्याने जर आपण सिंधू नदीचाच जर संदर्भ घेतला तर सिंधू नदी पाणी वाटपादरम्यान जो करार झाला होता त्याच्यामध्ये असं नमूद करण्यात आलं होतं की ऐंशी टक्के जे पाणी आहे हे पाकिस्तानला मिळेल आणि मात्र वीस टक्केच पाण्याचा जो वाटा असेल तो भारताला मिळेल. आणि अलीकडे जर आपण पाहिलं तर मध्यंतरी दोन हजार सतरा अठराची गोष्ट जर लक्षात घेता पठाणकोटचा एक हल्ला झाला होता, त्याच्यामध्ये सुद्धा मोदीजींनी या ठिकाणी एक वॉर्निंग त्यांना दिली होती पाकिस्तान्यांना की रक्त आणि पाणी हे सोबत वाहू शकत नाही, याचा एक इशारा या ठिकाणी घेण्यात आला होता. त्याच्यानंतर सिंधू पाणी वाटप करार हा प्रामुख्याने हायलाइट झाला. पण अलीकडच्या काळामध्ये की भारताने एवढं सक्षम पाऊल हे उचलणं हे जगाच्या पाठीवरती कुठेतरी एक आश्चर्याचं पाऊल हे जगाकडनं आपल्याला तशी त्यांच्या दृष्टिकोनातून ते लक्षात येतं की आणि हे ठोस पावलं या ठिकाणी उचललं गेले. तर लक्षात घेण्यासारखी गोष्ट ही आहे की एकोणीसशे पासष्टचा करार, एकोणीसशे साठचा करार, अय्यूब खान, त्याच्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू आणि पासष्ट वर्ष याला पूर्ण झाली. तर हा एक महत्वाचा उद्देश होता आपला. त्यानंतर आता भारत पुढचे काय महत्वाची पावलं उचलतोय याच्याकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे आणि अत्यंत ठोस पावलं ही उचलली गेली पाहिजे ही पाकिस्तानवरती, कारण त्या ठिकाणी पाकिस्तानचा या जैश ए मोहम्मद असेल किंवा लष्कर असेल किंवा त्यांचे काही फ्रंट एजन्सीज असतील तर याच्या मागे सुद्धा लष्कराचा एक पाठिंबा असतो, एक लष्कराचा सुद्धा याच्या मागे एक सपोर्ट असतो, हे सुद्धा या ठिकाणी सिद्ध होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर पुढची प्रतीक्षा म्हणून आपण आता पुढचा जो व्हिडिओ असेल तो पुढच्या या पावलांवरती आपण तो व्हिडिओ शंभर टक्के विद्यार्थी मित्रांच्या पुढे आहे. त्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ जर लक्ष समजला असेल तर याला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या महत्त्वाच्या घडामोडींच्या रिलेटेड बातम्या जाणून घेण्यासाठी किंवा माहिती जाणून घेण्यासाठी आमच्याशी कनेक्टेड राहा. Thank you.